सर्वसामान्य गृहिणी ते Masterchef पर्यंतचा खडतर प्रवास केलाय नाशिकच्या सुवर्णा बागुल यांनी. सुवर्णाचं 18व्या वर्षी लग्न झालं. पुढे 3 मुलंही झाली. संसारात गुंतलेल्या सुवर्णाला आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं होतं. तिला लहानपणापासूनच स्वयंपाकाची आवड होती. तिचं मन किचनमध्ये कायम रमायचं. रात्री मुलं झोपली की संजीव कपूरचा शो बघत ती नवीन पाककृती शिकू लागली. कधी कधी तर पहाटे 4 पर्यंत देखील ती किचनमध्ये वेगवेगळ्या डिशेस बनवण्याचा प्रयत्न करायची. तिचं पाककौशल्य सुधारण्यासाठी तिने विविध पाककला स्पर्धांमध्ये भाग घेण्यास सुरुवात केली. पुढे मास्टर शेफने तिला खरी ओळख दिली. सर्वसामान्य गृहिणी ते शेफ सुवर्णा बागुल अशी तिची आज ओळख बनली आहे. तिच्या महाराष्ट्रीयन पाककृती दूर दूरपर्यंत पोहोचल्या आहेत. तिला आज ठेचा राणी या नावानं ओळखलं जातं. पण सुवर्णा इथेच थांबली नाही. सुवर्णा मास्टर शेफ इंडियाची सेकंड रनरअप बनली. सुवर्णा, आज अनेक गृहिणींना तुम्ही प्रेरणा देत आहात. तुमच्या या उत्तुंग भरारीला the better इंडियाचा सलाम. तुम्हालाही अजून अशा काही सुपर वुमन माहीत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.